शेतीची सगळी खुरपणी मी या रोट्याच्या सहाय्याने एकटाच करतो. हा, मला मजुराची गरज नाही आता. माझं नाव संतोष रावसाहेब लांडगे, राहणार पिंपळगाव लांडगा. आपला बाग हा 250 झाड आहेत, 1 एकर क्षेत्र आहे. हे बाग आम्ही 20 वर्षापासून, 15 ते 20 वर्षापासून का करतो आम्ही. मजुराला आहे ना खर्च जास्त होतो आणि खर्च जास्त होऊन मजूर भेटत नाही. नगरला आम्ही के प्रकाश अँड कंपनी मध्ये गेलो होतो. भैया शेटने आम्हाला हे मशीनविषयी माहिती असा सांगितली व त्या याच्यामुळं तुमचा मजुराचा खर्च वाचेल आणि कमी पैशामध्ये तुमची मशागत होऊन जाईल बोलले. एकरी मला याच्यासाठी आहे ना 2 लिटर पेट्रोल लागतं आणि माझी स्वतःची मजुरी 500 रुपये, म्हणजे 700 रुपयामध्ये मग माझा हा पूर्ण रोटा होऊन जातो. मग मजुराला 7-8 हजार रुपये मग माझे मजुराला खुरपणीला जात होते, ते ते काम माझं 700 रुपयामध्ये व्हायला लागलं आता होतंय. हे मशीन घेऊन 2 महिने झालेले आहेत. हा, मग मशीन चांगलं चालतंय. माझा लेबर खर्च एकदम वाचलेला आहे याच्यामुळं. शेतीची सगळी खुरपणी मी या रोट्याच्या सहाय्याने एकटाच करतो. हा, मला मजुराची गरज नाही आता.